Hello friends, welcome to SVeera creator. आज आपण पाहणार आहोत एक पारंपरिक रेसिपी, भेंडीची चटणी. आपण भेंडीची भाजी वगैरे खाल्ली असेल पण कधी भेंडीची चटणी खाल्ली नसेल. हे खायला खूप टेस्टी असते. चला तर आपण पाहूयात त्यासाठी लागणारं साहित्य. भेंडी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, मीठ चवीपुरतं, जिरे, सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि मिरच्या. त्यासाठी आपण इथे भेंडी घेतलेली आहे. आपण ह्याला आधी व्यवस्थित स्वच्छ धुवून घेऊयात. हे बघा, इथे मी व्यवस्थित भेंडी स्वच्छ धुतलेली आहे. ही धुतलेली भेंडी अशी छान सुती कापड घ्यायचं आहे आणि त्याच्याने व्यवस्थित त्याच्यावरचं पाणी पूर्ण काढून घ्यायचं आहे. हे अशा प्रकारे मी व्यवस्थित त्यांना पुसून घेते. त्यातलं मॉइश्चर पूर्ण पाण्याचा अंश गेला पाहिजे. भेंडीची चटणी ही एक युनिक रेसिपी आहे, खूप पारंपरिक रेसिपी आहे. तुम्हाला आवडल्यास चॅनेलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आता ही जी भेंडी आहे हे आपल्याला असं साईडचं काढून घ्यायचं आहे, दोन्ही साईडनी काढून झालं की आपल्याला हे असे थोडेसे मोठे मोठे काप करून घ्यायचे. मी ते कढईत मिरची घेतलेले आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे आणि हे मिरच्या आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे. भाजताना थोडं लक्ष द्या, हसू नको रे, तिकडे जा. मी इथे मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडंसं तेल टाकलं त्यात आणि हे व्यवस्थित आपल्याला हे मिरच्या मी व्यवस्थित थोडंसं तेल टाकून भाजून घेतलेलं आहे की आपल्याला काढून घेऊयात आपण एका छोट्या प्लेटमध्ये. आणि ह्याच्यामध्ये आता आपण भेंडी घालूयात आपली चिरून घेतलेली.
ह्याच्यातही आपण थोडंसं तेल टाकूयात आणि आता आपल्याला ग्लास गॅसचं फ्लेम जोरात ठेवायचं आहे. गॅसचं फ्लेम जर जोरात ठेवलं तर भेंडी लवकर मऊ होते. आणि आपल्याला हे असं हलवायचं आहे. गॅसचं फ्लेम जर आपण थोडंसं जास्त ठेवलं, एकदम स्लो न ठेवता मीडियमवर ठेवलं ना, तर भेंडी आपली आतून व्यवस्थित सॉफ्ट होते आणि शिजली जाते. मी हे अगोदर गॅसचं फ्लेम एकदम लो ठेवून भेंडी भाजायचे, पण त्यात वेळही खूप जायचा आणि भेंडी व्यवस्थित आतून शिजली नाही जायची. गॅसचं फ्लेम आता बारीक करून घ्यायचंय. एकदा ती व्यवस्थित शिजली आतून की बारीक करून आपल्याला आणखीन थोडंसं तर भाजून घ्यायचं. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा फ्रेंड्स. आणि तुम्हाला जर माझी रेसिपीज आवडत असतील तर SVeera creatorला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. अजून थोडंसं भाजून घ्यायचं आपल्याला. हे बघा, आपली भेंडी इथे भाजून झालेली आहे. हा भेंडीचा कलर एकदम डार्क ग्रीनिश झाला की समजायचं आपली भेंडी व्यवस्थित शिजली गेलेली आहे आतून आणि व्यवस्थित भाजून झालेला आहे. मी गॅसचं फ्लेम बंद करते आणि एका प्लेटमध्ये हे काढून घेते. भाजलेल्या मिरच्या मी इथे मिक्सरमध्ये घालून घेतलेल्या आहेत. भाजलेल्या मिरच्या आणि हे लसणाचे पाकळ्या सगळ्यात आधी आपण हे बारीक करून घेऊयात.
हे पहा, आता इथे मिरच्या आणि लसूण बारीक झालेला आहे. आता आपण ह्यामध्ये आपण भाजून घेतलेले भेंडी आहे ना ते घालूयात. चवीपुरतं मीठ घालते मी इथे. आणि एक छोटा चमचा जिरे. आता आपल्याला हे असं उलट्या दिशेने फिरून घ्यायचं आहे, जास्त फिरवायचं नाही आहे आपल्याला, एकदम हलकं फिरून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये मी थोडेसे भाजके शेंगा घालते, ह्याच्याने खूप छान टेस्ट येते. आपल्याला हे पूर्ण बारीक करून नाही घ्यायचं आहे, हलकं फिरून घ्यायचं आहे बस. थोडंसं जाडं भरडं शेंगाचे दाणे टाकले ना तर खूप छान लागतात, टेस्ट येते त्याला.
Pulling up black windows once you go down.
हे बघा, finally आपली भेंडीच्या चटणीची recipe ready झालेली आहे.
You must be crazy if you think that I'ma slow down. Don't wanna hear it talking shit, fuck the drama. Coming, I'ma send you to your mama. Pistol whip, quick clip, get the guns out. Dropping bodies in the place till the sun's out.
गरम गरम भाकरीसोबत ही चटणी खूप छान लागते.
Can't fuck with me, so don't even try. Cause when, when the bullets fly, I'm the last one to die. Pulling up black windows once you go down. You must be crazy if you think that I'ma slow down.
तुम्ही पाहू शकता त्याच्यामध्ये शेंगदाण्याचे दाणे दिसत आहेत, किती छान.
Don't wanna hear it talking shit, fuck the drama. Coming, I'ma send you to your mama. Pistol whip, quick clip, get the guns out. Dropping bodies in the place till the sun's out. Can't fuck with me, so don't even try.
तुम्हाला माझी ही recipe आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा.
Cause when the, when the bullets fly, I'm the last one to die.
धन्यवाद friends.
Pulling up black windows once you go down. You must be crazy if you think that I'ma slow down. Don't wanna hear it talking shit, fuck the drama. Coming, I'ma send you to your mama. Pistol whip, quick clip, get the guns out. Dropping bodies in the place till the sun's out. Can't fuck with me, so don't even try. Cause when the, when the bullets fly, I'm the last one to die.